नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा दिवस मला खूप छान जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि आता ना इतकी कडाक्याची थंडी, भरपूरच थंडी आहे सध्या आणि प्रत्येकाला ओठांचे, पुन्हा पायांचे प्रॉब्लेम असतात, भेगा जातात पायांना. आणि भरपूर सारे आपण मार्केटमधून ह्या आणतो, वेगवेगळे प्रोडक्ट्स आणतो, तर त्यातलाच lip balm तर एवढे असतात आणि सध्या माझ्याकडे पण एवढे lip balm आहेत ना, भरपूर सारे lip balm आहेत. तर मग पण ते रोज रोज लावणं असं नको वाटतं कधी कधी. त्याने आता हिवाळ्यामध्ये काय होतं, क्वांटिटी भरपूरच लागते लावायला, तेव्हा ते कुठे छान असे लिप्स आपले राहतात आणि सारखं नको. आणि त्यातूनच मग लहान मुलं पण म्हणतात मला पण ते थोडंफार लावायला वगैरे. आणि सावी तर आमची नेहमी म्हणत असते मला पण थोडंसं लावायचं आहे. मग म्हटलं आज ना काय करते, सर्वांसाठी असं कॉमन, तिच्या आणि माझ्यासाठी कॉमन थोडासा कलर पण छान आहे लिप्सला, असं lip balm ट्राय करते. का पूर्ण homemade असं lip balm मला ट्राय करायचं आहे, कारण लावताना कुठली मनामध्ये शंका नको यायला, लिप्सला काय परिणाम वगैरे होतील की काय, लिप्स काळे पडतील किंवा काय. कारण आपले लिप्सना सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे आपला पूर्ण बॉडीच, आपली बॉडीचे पार्ट्सच इम्पॉर्टंट, पण लिप्ससुद्धा तेवढेच इम्पॉर्टंट आहेत भरपूर, कारण त्यांचा कलर चेंज झाला किंवा काय तर मग ते नको वाटतं. मग त्यासाठीच हे केलं आहे. बघा आता मी आता लिप बामसाठी काय काय लागणार साहित्य तयार केलं आहे.
तर एक मी बीट घेतले आणि वॅसलीनची छोटी डबी घेतले, विटॅमिन ईच्या कॅप्सूल्स आहेत आणि खोबरेल तेल आहे, गोठल्यामुळे ते तसं दिसतंय. आणि पहिल्यांदा ना बीट किसून घेते आणि किसताना छोटा स्क्रॅपरचा वापर करते, कारण आपल्याला त्याचा ज्यूस जास्त निघाला पाहिजे म्हणून बारीक किसण्यासाठी मी हे वापरते. आणि आपल्याला फक्त 2च चमचे पाहिजे किस. आणि चहाच्या गाळणीने असं तो गाळून घ्यायचा, कारण बीटामध्ये ना एक तर कलर पण बीटाचा छान येत असतो आणि लिप्स त्यामुळे छान होतात आणि त्याच्यामुळे आणि शिवाय ते भरपूर विटॅमिन्स असतात त्याच्यामध्ये. तर हे बघा, नुसतं फक्त हाताने असं प्रेस केलं तरीसुद्धा किती रस येतोय पटकन. आणि बरं हे झाल्याच्या नंतर त्याचा चोथा आहे तो टाकून द्यायचा नाही, तो आपण जी भाजी करू ना त्यावेळेला कोणतीही भाजी असेल त्याच्यामध्ये ते टाकून द्यायचं, म्हणजे काही कोणताही पार्ट वेस्ट जात नाही. आणि आता ही वॅसलीन आहे, वॅसलीनची छोटी डबी मिळते ना, ती मी सर्व वापरणार आहे. जवळपास 2 चमचे बीट रूटचं ज्यूस आहे, त्यासाठी हे वापरते. आणि विटॅमिन ईच्या कॅप्सूल्स आहेत त्या पण वापरणार आहेत. आणि हे सर्व खोबरेल तेल, हे सर्व जे इन्ग्रेडियंट आहेत ना ते आपल्या ड्राय स्किन झालेले असते, फाटलेले ओठ आणि त्वचेला पुन्हा काही जर इन्फेक्शन वगैरे असेल तर विटॅमिन ई हे एकदम असं छान काम करतं. त्यासाठी ह्या कॅप्सूल्स मी 2 टाकते आणि हे सर्व एकत्र असं मिक्स करून घेणार आहे. आणि वॅसलीन आहे ना ती पटकन अशी एकजीव अशी होत नाही, थोडा वेळ जातो ते एकजीव होण्यासाठी. आणि हे सर्व इन्ग्रेडियंट आहेत ना ते आपल्या सध्याच्या ड्राय स्किनसाठी ते भरपूर उपयुक्त असे आहेत ते, आणि म्हणून त्यांचा वापर केलेला आहे.
कारण त्वचेला खोबरेल तेलाची आता माहिती आहे सध्या किती गरज असते आपल्याला थंडीमध्ये. आणि व्हिटॅमिन ई पण, वॅसलीन आणि बीटरूट हे नॅचरल इन्ग्रेडियंट आहे आणि त्यामुळे ते पण असं घेतलं आहे. आणि एकजीव करताना बराच वेळ गेला माझा, व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे पटकन झालेलं नाही आहे, थोडासा वेळ गेला आहे. आणि इतकं जेव्हा एकत्र होतं तेव्हा बघा किती छान वाटते बघायला, एवढं मस्त कलर वाटतंय हे. आणि ह्याच्यासाठी अजून एक मेथड आहे, तुम्ही एकतर बीटरूटचा ज्यूस आहे ना ते गरम थोडंसं कोमट करून आणि मग त्याच्यामध्ये वॅसलीन, व्हिटॅमिन ई आणि कॅप्सूल्स टाकू शकता, किंवा मी जे दाखवले मेथड त्याप्रमाणे पण तुम्ही करू शकता. कसंही केलं तरीसुद्धा ते lip balm तयार होणं हे महत्त्वाचं असतं. तर मी ना आता हे झालं आहे तयार आणि डबल बॉयलरमध्ये हे ठेवून देते. तर हे डबल बॉयलरमध्ये कशाला ठेवून द्यायचं, तर ना ते गोठायला किंवा असं लिप बामसारखं जे टेक्स्चर असं येण्यासाठी ठेवून द्यायचं. कारण हे बघा हे आता लिक्विड झालं आहे, थोडं थंड झाल्याच्या नंतर मग मी एका डबीमध्ये त्याला भरून ठेवते. तर हे बघा, आणि हे ज्यूसचे थोडासा ज्यूस उरतो, म्हणजे एक जीव पटकन असं होत नाही, मी बोलले ना तुम्हाला थोडंसं राहतं, राहिलं तर राहू दे. आणि एवढं असं lip balm हे तयार झालं आहे माझं. जे वॅसलीनची डबी वापरली होती ना त्याच्यातच हे सर्व मी तयार करून ठेवलं आहे. आणि एवढंच झालं का तर थोडंफार होतं एक्स्ट्राचं स्पूनला वगैरे लावण्यात गेलं आहे.
तर ना सध्या माझ्याकडे हे बघा हे एवढे lip balm आहेत आणि त्यातले मी प्रत्येक lip balm ना थोडाफार म्हणजे नाही का नॅचरल इन्ग्रेडियंट असणारा असाच घेण्याचा प्रयत्न केला आहे. तर हा आत्ता जस्ट मी आधी हिमालयाचं घेतलं होतं, कारण हिमालयाचे प्रोडक्ट्स तर त्याचा कलर बघा, कलर नाही आहे त्याला, फक्त तो नॅचरल असावा म्हणून मी हे केलं आहे, त्याला घेतलं आहे. कारण ओठ आहेत ना आपले, त्यांची भरपूर काळजी घेणं गरजेचे आहे आणि त्यांचा एकदा कलर चेंज झाला की पुन्हा तसेच होणं मुश्किल असतं. आणि हा आता लोटसचा घेतला, लोटसमध्ये नॅचरल जास्त असतं म्हणून लोटसचा घेतला आणि त्याची प्राईस ना भरपूर जास्त आहे, पण मला ते सावीला पण लावायचं असतं, ती पण कधी कधी माझ्याकडे मागते म्हणून हा घेतलेला. तर त्याची प्राईस बघा 215 आहे, दिसते की नाही मला माहीत नाही, पण ही बघा. आणि त्यांना पण असा एवढा पाहिजे तेवढा ह्याला पण कलर नाही आहे, लोटसचा आहे 256 आहे. आणि हा एक अजून माझ्याकडे lip balm आहे, बहुतेक मेबेलिन किंवा NYC baby म्हणून काहीतरी असं प्रोडक्ट, त्याचा हा lip balm असेल. असं हा एक lip balm आहे, पण ह्याला कलर आहे, पण हा नॅचरल एवढा नॅचरल नाही आहे असा. असे तीन तीन lip balm आहेत आणि हा आत्ता मी तयार केलेला lip balm. तर बघा हा पूर्ण सेट झाला आहे आणि ह्याचा कलर आता असा दिसतोय. तर ह्याचा कलर बघा.
आणि आता मी लिप्सला पण लावून दाखवते. हा दिवसातून किती वेळा लावू शकतो. आपल्या ओठ असे वाटले किंवा ड्राय झालेत भरपूर, साली निघतात ओठांच्या, तर हा lip balm 5 रुपयामध्ये, 5 ते 10 रुपयामध्ये मी एवढा तयार असा करून ठेवला आहे. आणि शाईन पण ओठांना भरपूर अशी वाटते. आणि आजचा DIY तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि एकदा नक्की घरी ट्राय करून बघा. आजचा ब्लॉग माझा आवडला असेल तर नक्की नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. असंच भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.